भटकंती सफर महाराष्ट्रामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. नाशिक जिल्ह्यातील देवळा तालुका येथील मेशी गाव असलेले छोटेसे गाव. येथे सा साडेतीन शक्तीपैकी अर्धपीठ असलेले सप्तशृंगी मातेचे उपदैवत असलेले माता जगदंबा माता मंदिर ग्रामदैवत म्हणून ओळखे ओळखले जाऊ लागले. फार पूर्वी या मेशी गावातील परिसरात मानमोडीची साथ आली होती. रोज ग्रामस्थ मृत्यू मुखी पडत असत. या मेशी गावावरील संकट दूर जावे म्हणून गावकऱ्यांनी मंदिर बांधले. अशी ही जुनी कथा आख्यायिका सांगितली जाते. गावावरील संकट दूर झाल्यामुळे गावकऱ्यांचा या देवीवर विश्वास बसला. आता गावकरी देवीच्या दर्शनासाठी येऊ लागले. माहिती आता दूरवर पसरू लागली आणि दूरवरून भाविक दर्शनासाठी येऊ लागले. नवरा नवरात्रीमध्ये उत्सव, नवरात्रीचा उत्सव, चैत्र उत्सवात सप्तशृंगी गडावर जाणारे भाविक आवर्जून मेशी गावातील जगदंबा मातेच्या दर्शनासाठी येतात. अक्षय तृतीयाला सात दिवस या गावात खूप मोठा कार्यक्रम असतो आणि नवरात्र नवरात्रात कार्यक्रम होत असतो. येथे कोणताही नवस पूर्ण होत असतो. ही माहिती आता सर्वत्र पो पोहोचू लागली. भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारी देवी आता या देवीला दर्शनासाठी दूरवरून भाविक येऊ लागले. पूर्वी हे मंदिर खूप छोटे होते. आता गावकऱ्यांच्या सहभागाने आता मंदिर भव्य असं झालं. सुरुवातीला दगडाची मूर्ती होती. न त्यानंतर अठरा भुजाची असलेली वाघावरची मूर्ती व राक्षसाचा वध करणारी जगदंबा माताची मूर्ती तयार केली. तसेच चक्र, भाला, ढाल, त्रिशूळ, गदा आणि अनेक शस्त्र असलेली मूर्ती बघायला मिळते. या मंदिराचा नंतर पुन्हा दुसरी मूर्ती बसवण्यात आली. येथे मोठी यात्रा भरते. बारा गाड्या ओढल्या जातात. नोकरीसाठी गेलेले बाहेरगावी ग्रामस्थ हेही इथे आवर्जून यात्रेसाठी येत असतात. गावातून देवीची भव्य अशी मिरवणूक होते. पाच पाच दिवस तमाशा, दोन दिवस महाभारत तसेच रामायणाचा कथा साजरे करतात. राम, सीता, लक्ष्मण, रावण असे सोंग नाचवण्यात येतात. येथे रोज सक सा सकाळ सायंकाळी आरती होते. या मंदिरात खंडेराव महाराज, गणपती बाप्पा, श्री राम, लक्ष्मण, सीता, हनुमान, श्री स्वामी समर्थ, राधाकृष्ण यांचे दर्शन होते. तर मित्रांनो, नक्की भेट द्या.